महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
uran तालुक्यातील होलसेल गुटखा विक्रेत्यांचे धागेदोरे आता नवी मुंबई व रायगडमध्ये पसरले आहेत. कॅन्सर व घशाचे रोगाला कारण असलेला गुटखा सुमारे बारा वर्षांपासून महाराष्ट्रात बंद आहे. तरीसुद्धा पप्पू पटेल सारखे गुटखा सप्लायरमुळे uran तालुक्यातील शहरातील व ग्रामीण भागातील तरुण गुटख्याच्या अधीन जात आहेत. नुकताच नवी मुंबई, रायगड परिसरात सुद्धा उरणमधून गुटखा सप्लाय होत असल्याची धक्कादायक बातमी समोर येत आहे. गोपनीय बातमीदाराची माहिती पोलिसांना मिळताच वरिष्ठ पोलिसांचे आदेश घेऊन पंचांसह मौजे बाराच्या देवाचे मंदिराजवळ अलिबाग येथे दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सफेद रंगाची Ertiga car number M H zero six C D five one one seven या वाहनांची झडती घेतली. या वाहनांमध्ये विमल पान मसाला नावाच्या गुटख्याची पाकिटे आढळून आली. वाहन चालक सागर बाळाराम पाटील याला विचारणा केली असता सदर माल uran तालुक्यातून पप्पू याच्याकडून विकत आणून स्थानिक पातळीवर विक्री करण्यासाठी आणल्याचे त्यांनी सांगितले. सदर कारवाईत अर्टिगा कार व केशरयुक्त विमला पान मसाला व व्ही वन टमाको गुटखा असे सोळा गोणी गुटखा एकूण सहा लाख ऐंशी हजार नऊशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच सागर बाळाराम पाटील वय वर्षे तेहतीस, राहणार नवखार, पोस्ट सारळ, अलिबाग याला अटक केली असून मांडवा कोस्टल पोलिसांनी कारवाई करून भारतीय दंड संहिता व अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम दोन हजार सहा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे uran तालुका हा गुटखा सप्लायरचा अड्डा झाला असल्याचे समोर आले आहे. उरणमधला होलसेल गुटखा विक्रेता पप्पू कोण याचा तपास रायगडचे पोलीस अधीक्षक करीत असल्याने उरणमधला पप्पूकडून गुटखा सप्लाय करून घेणारे इतर तालुक्यातील गुटखा विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. पोलिसांची दक्ष कारवाई करण्यात आली, परंतु अन्न व औषध प्रशासन विभागाची थातुरमातुर कारवाईमुळे पुन्हा जैसे ते गुटखा ठिकठिकाणी चालू आहे. महाराष्ट्रात बारा वर्षापासून बंदी असलेला गुटखा खुलेआम विकला जात असल्याने गुटखाधारकांच्या विरोधात पोलीस अधीक्षक रायगड व नवी मुंबई पोलीस आयुक्त यांनी जातीने लक्ष देऊन कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, uran.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.